नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गट या बैठकीची अहवाल लेखन किंवा नोंद कशी करावी या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे डिसेंबर करता सभा क्रमांक 23 करता हे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजेच 23वा आयडियल व्हिडिओ याचे लेखन केलेले आहे. मित्रांनो, त्याआधी आपण जर या चॅनलला नवीन असाल, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, या चॅनलला लाईक करायचा आहे आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायचा आहे. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत माता पालक गटाची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्याच्यावरनं आपण हे प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अनुक्रमांक माता पालक गटांची जे सदस्यांची नावं असतील, गटाचे नाव असेल ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओ क्रमांक 23 आहे. या ठिकाणी ज्या दिवशी आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी कृती किंवा फीडबॅक थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. येथील निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या माता पालक गटाची शैक्षणिक वर्ष 2025-26 मधील 23वा आठवडा मासिक सभा बैठक घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात लेखन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व मातांना नमस्कार करून आजच्या या बैठकीला सुरुवात करण्यात आली. आशा आहे मागील आठवड्याचा व्हिडिओ आपणास आवडला असेल. मागच्या आठवड्यातील पेपर फोल्डिंगची वर्कशीट तसेच निरोगी आहार कसा असावा या व्हिडिओबद्दल तुमचे अनुभव विचारण्यात आले. त्यानंतर सोबत आणलेले वर्कशीट हातात धरून मातांनी फोटो काढले व प्रथमच्या प्रतिनिधींना पाठवण्यात आले. पुढची कृती आहे कृती क्रमांक 1, करून पाहूया. सर्व मातांना गोलात बसवण्यात आले. एका भांड्यात तांदूळ, चणा डाळ आणि मसूर डाळ एकत्र करा व प्रत्येक मातेला हे मिश्रण एक एक मूठ भरून देण्यात आले. आता प्रत्येक मातेने तांदूळ, मसूर डाळ आणि चणा डाळ वेगवेगळे करून जमिनीवर खडूने हाराचे चित्र बनवावे आणि त्यावर तांदूळ ठेवून हार सजवावा. सर्व मातांना ही क्रियाकृती करताना फार आनंद झाला. दुसरी कृती आहे काही नवीन शिकूया. मायक्रोग्रीन्स काय आहे, ते आपल्याला आहारात का महत्त्वाचे आहे आणि ते आपल्या आरोग्यासाठी कसे फायदेशीर आहे हे आपण जाणून घेणार आहोत. हे व्हिडिओच्या माध्यमातून सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच आयडियल व्हिडिओ क्रमांक 23 दाखवण्यात आला आणि त्याबद्दलचे सविस्तर असे मार्गदर्शन या ठिकाणी देण्यात आलेले आहे. पुढील कृती आहे कृती क्रमांक 3, घरी जाऊन मुलांबरोबर करून घेऊया.
चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदावर चित्र काढा. मुलांना वस्तूचे नाव घेऊन ती वस्तू टेबलाच्या वर ठेवली आहे की खाली ठेवली आहे हे विचारा. टेबलाच्या वर ठेवलेल्या वस्तूमध्ये पिवळा आणि खाली ठेवलेल्या वस्तूसाठी निळा रंग भरण्यास सांगा. मुलांना ही वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? वर्कशीट पूर्ण केल्यानंतर पुढील आठवड्यात आपल्यासोबत घेऊन या. पुढील आठवड्यात हा अनुभव आमच्याबरोबर नक्की शेअर करा, असे सांगून आजची सभा समाप्त करण्यात आली. या पद्धतीने डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा म्हणजेच डिसेंबरचा 23वा आयडियल व्हिडिओ हा याचं लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.